माझे नाव सोमनाथ दगडू हासे, राहणार राजापूर, तालुका संगमनेर. अं, मी पंधरा ते वीस वर्षापासून सह्याद्रीच्या मॅट वापरतोय. या याचा फायदा असा आहे की गाया अ, त्याच्यावर निवांत बसून रवंथ करतात, त्या त्यापासून दुधाचे उत्पन्न वाढतंय. गाया सरकत नाही आणि गायांचे गुडघ्यांचे आजार होत नाही. गाय अंगाचोरून उभ्या राहत नाही. रवंथ पण व्यवस्थित करतात, त्याच्यामुळे दुधाची वाढ होते. सह्याद्री अग्रोचे सगळेच milking machine असो, अ, कुट्टी मशीन असो, मॅट असो, अतिशय उत्कृष्टपणे रिझल्ट आहे त्यांचा. कडबा कुट्टी मशीन आहे, ती मशीन पण असे व्यवस्थित कुट्टी करते. गायाला पच पचनक्रिया चांगली होते त्या कुट्टीपासून, अ, त्याच्यामुळे दुधाला पण फरक पडतोय. असं चांगलं प्रॉडक्ट सह्याद्रीनं बनवलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट आलेला आहे आम्हाला. धन्यवाद.